मिरजेत छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावरील शिवशंकर टाकीनजीक असलेल्या बैलाला पाळीव कुत्र्यानं फाडले, कुत्र्याचा मालक फरारी. मिरज शहरातील छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावर मिशन हॉस्पिटल चौक ते शिवशंकर टॉकीज येथून पेटबुल जातीचं श्वान अज्ञात व्यक्तीनं आपल्या ॲक्टिवा गाडीवरून घेऊन येत असताना शिवशंकर टाकी शेजारी कागले बांबू डेपो इथं बैलगाडीस बांधलेल्या बैलास पेटबुल श्वानानं गंभीर जखमी केलाय. श्वानाचा मालक बैलास चावा घेत असताना पळ काढला. त्या रोडवरील सीसीटीव्ही तपासून सदर मालकाविरोधात गांधी पोलीस चौकी इथं गुन्हा दाखल करणार असल्याचं Animal Protection and Shelter Sangli Maharashtra राज्याचे संस्थापक अध्यक्ष अशोक लकडे यांनी सांगितलंय. पेटबुल पाळण्यास परवानगी नसताना सुद्धा रोड शो करत एका बैलाच्या मरणास कारणीभूत असणाऱ्या मालकावर गुन्हा दाखल करणार असल्याचं संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अशोक लकडे यांनी सांगितलंय. मालकाचा शोध सुरू आहे. पुढील तपास गांधी चौकी पोलीस करत आहेत.